सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
राष्ट्रीय आरोग्य अभियान राज्य आरोग्य यंत्रणा संसाधन केंद्र अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमातील निर्देशांकावर आधारित राज्य स्तरावर रँकिंग करण्यात येते. दोन हजार चोवीस या वर्षात जुलै महिन्यामध्ये जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद आणि जिल्हा शल्य चिकित्सक आणि जिल्हा रुग्णालय बुलढाणा सपशेल नापास झाल्याची लाजिरवाणी बाब समोर आली आहे. बुलढाण्याला केवळ तीस टक्के गुणांकन मिळाले. यावरून जिल्हा सामान्य रुग्णालयाची आणि बुलढाणा जिल्हा परिषद आरोग्य अधिकाऱ्यांची आरोग्य सेवा किती चांगली आहे यावर शिक्कामोर्तब होतोय. सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे आरोग्य कार्यक्रमांचं रँकिंग करण्यात येत असतं. यामध्ये आरोग्य कार्यक्रमामधील महत्त्वाचे निर्देशांक तपासण्यात येते. जुलै महिन्यातील रँकिंगचं पत्र पाच सप्टेंबरला धडकलंय. यामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय आणि जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा यांना राज्यस्तरावर केवळ तीस टक्के गुणांकन मिळालंय. आरोग्य कार्यक्रमांमधील महत्त्वाचे निर्देशांक तपासण्यात येत असताना जिल्हा तालुका अधिकाऱ्यांच्या समन्वयानं वैद्यकीय अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक यांचे पर्यवेक्षण आणि गावस्तरावर कार्य करणारे आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यिका, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, फार्मासिस्ट, सामुदायिक आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आशा सेविका यांची लोकांना दिलेली गुणात्मक सेवा आणि त्या कामांचे अहवाल करणारे डाटा एंट्री ऑपरेटर, तालुकास्तरीय कर्मचारी, राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सर्व कार्यक्रम समन्वयक, जिल्हाधिकारी, पर्यवेक्षक यांनी कशाप्रकारे सादरीकरण केले हे तपासले जाते. मात्र बुलढाणा जिल्ह्याची रँकिंग अत्यंत लाजिरवाणी आहे. राष्ट्रीय आरोग्य निर्देशकांवर सुधारणा करण्यावर अधिक भर देण्याची गरज निर्माण झाली आहे. City news Buldhana.
आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.